नमस्कार. आज आपण आपल्या घरातल्या लिंबाला लागलेले लिंबू दाखवणार आहोत. लिंबू झाडामध्ये एखादी फळाचं झाड असताना किती सुंदर एकदम मजेशीर वाटते आपल्या दारातलं फळ. तरी पहा, छोटे छोटे लिंबू लागलेले ते छोटे छोटे काटे असतात ह्याला. हे बघा, छोटे छोटे लिंब. हे पहा, एक लिंबू. मोठे मोठे झालेले आहेत लिंब. ह्याला खत पाणी नसताना देखील ह्या झाडाला मस्त प्रकारे लिंब लागलेले आहेत. हे पहा लिंबू. कुणाकुणाच्या घरामध्ये लिंबू म्हणा, जाम म्हणा, जांभळ म्हणा, तितुका म्हणा, कुणाकुणाच्या दारामध्ये आहेत, कमेंट करा. हे पहा, तितूचं पण झाड आहे. तितू पण लागलेले आहेत त्याला. खूप चांगल्या प्रकारे तितू लागलेले आहेत. हे पहा तितू, तितूला बहर आलेला आहे. लाल हिरवे तितू. आणि समध्यात मोठं म्हणजे नारळाचं झाड. असे कुणाकुणाच्या घरामध्ये नारळाचे, तितूचे, लिंबाचे, जांबा झाड, त्यांनी कमेंट करा. धन्यवाद.